गुरुदेव दत्त, स्वागत आहे तुमचं GulmoharA two या चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला बघायला मिळतील साध्या रेसिपी, साधं जेवण आणि आमचा फॅमिली व्लॉग. सध्या तर काय फॅमिली व्लॉग जास्त शूट शूट करायचं होतच नाही आहे, का तर अर्जुन खा जास्त जरा त्रास द्यायला लागला आहे आणि रडतोय असा की रडणं कमी आणि ओरडणं जास्त. ह्याला काय उपाय आहे का प्लीज सांगा कमेंट करून, का तर खूप वैताग आलेला, त्याचा आवाज ऐकून आम्हाला सुद्धा वाईट वाटतं आणि काही केल्या ऐकत नाही आहे तो. प्लीज तुम्ही काहीतरी सांगा मला. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक मी ट्रिक सांगणार आहे, म्हणजे रेसिपीबद्दल नाही आहे, रेसिपीबद्दल तर मी तुम्हाला सांगेनच रेसिपी आपण तयार करताना, पण ही ट्रिक थोडीशी वेगळी आहे. म्हणजे आपण जे घरात आपण वावरत असतो, काही वस्तू आपल्या इकडे तिकडे पडतात त्याबद्दल आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप अजिबात करू नका आणि मधनं सोडून तर अजिबात जायचं नाही आहे. हा हक्क आहे माझा तुमच्यावर, <laughs> का तर तुम्ही तेवढी प्रेमळ माणसंच आहात हो, माझे सबस्क्रायबर्स, माझी फॅमिली. केकसाठी पातेलं ठेवलेलं आहे प्रीहीट करायला. बटर पेपर नाही आहे म्हणून मी इथं ब्लँक पेपर कट करून घेतलेला आहे, ज्यात आपण केक शिजवणार आहे त्या भांड्याच्या आकाराचा, म्हणजे बुडाच्या आकाराचा. आणि त्याला नंतर आपण तेल, बटर, तूप काही पण आपण म्हणजे लावायचं, त्यापैकी एक काहीतरी. मी इथे बटर लावणार आहे. इथे मी ड्रायफ्रूट्स पहिला कट करून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये मी माझ्याकडे आता जे अवेलेबल आहे तेच घातलेलं आहे. तुमच्याकडे पण कोणते कोणते अवेलेबल असतील ते तुम्ही घालू शकता. आणि बिया जरी घातल्या, म्हणजे सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, पंपकिन सीड्स वगैरे, तरीसुद्धा छान लागतो हा केक. तर मी इथे काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत, त्यातले थोडे बाजूला घेत घाल घातलेले आहेत. आणि जे हे असतं ना आपला संत्री, ऑरेंज झेस्ट झेस्ट घ्यायचा आहे आपण, एक चमचाभर तरी पाहिजे आपल्याला. ते असा किसणीने किसून घ्यायचा, म्हणजे वरचेवरच किसायचा. पांढरे स्किन जी असते ना सं संत्र्याची, ती घ्यायची नाही, म्हणजे जर ती जर घेतली तर कडवटपणा येतो मग, म्हणून ती घ्यायची नाही. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे आता ऑरेंज झेस्ट एक चमचा. ऑरेंज झेस्ट मी घेतलेला आहे एक चमचा. आता दोन संत्र्यांचा ज्यूस पाहिजे आपल्याला, तर मी त्या ज्यूस काढून घेत आहे.
दोन संत्र्यांचा
ज्यूस बरोबर एक वाटी निघालेला आहे. आता एका काचेच्या भांड्यामध्ये किंवा स्टीलच्या भांड्यात घेतलं तरी चालेल. अर्जुनने याच्यात खजूरचा एक तुकडा टाकलेला होता. तर आता मी याच्यात भा भांड्यात एका हे भिजत घालायचं आहे रात्रभर. पहिल्यांदा खजूर घातलेले आहेत मी. नंतर जे आपण मगाशी दाखवलेले ड्रायफ्रूट्स आहेत, काजू, बदाम आणि मनुके, ते घालायचे आहेत. नंतर आपण इथे टुटी फ्रुटी घालणार आहोत.
हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे जेणेकरून सगळे ड्रायफ्रूट्स भिजले जातील. आणि याच्यात एक दालचिनीचा तुकडा टाकून ठेवायचा आहे. आणि आता हे आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून दालचिनी पण आता त्याच्यात भिजली पाहिजे, मग त्याचा स्वाद त्या सगळ्या ह्याला ड्रायफ्रूट्सला लागतो. तर मला सांगायचं आहे की हे जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही हे रात्रभरसुद्धा भिजत घालू शकता. जर वेळ नसेल तर सकाळी तुमची कामं जेव्हा तुम्ही आवरता ना तेव्हा जर भिजत घातलं आणि कामं आवरल्यावर जर तुम्ही केक केला तरीसुद्धा व्यवस्थित भिजतं. जास्तच गडबड असेल तर मग अर्धा तास तरी भिजत घालायलाच पाहिजे याला. आता मी हे रात्रभर भिजवलेलं आहे, पूर्णपणे यातला रस सुकलेला, म्हणजे त्यांनी ड्रायफ्रूट्स त्याच्यात भिजलेले आहेत त्या रसात. मला वाटते एक चमचाभरच तेवढा रस शिल्लक राहिलेला असेल, ते पण मी ते असं साईडने काढला म्हणून तो हे झालं. आणि आता हे दालचिनीचा जो तुकडा आहे ना तो आता आपण काढून टाकायचा, त्याचा काही आपल्याला उपयोग नाही आहे. बघा हे किती छान भिजलेले आहे ड्रायफ्रूट्स. रस
हम्म?
बारका चमचाभरच राहिला असेल रस, बघ एवढा नाही.
हम्म, पाणी पण ठेवलं.
हम्म. बारकं भांडं घेतलायस तू?
कुठलं पाणी?
अर्धा कप साखर, अर्धा चमचा जायफळ पावडर, अर्धा चमचा दालचिनी पावडर, सुंठाचा तुकडा एवढा, दोन वेलची, दोन लवंग, हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. पिठी साखर एका भांड्यात ओतून घ्यायची, त्याच्यात वन फोर्थ कप तूप घातलेलं आहे मी. याच्यात ते सात ते आठ थेंब व्हॅनिला एसेन्सचे घातलेले आहेत. पण व दूध पण जसं लागेल तसंच घालायचं आहे आणि हे व्यवस्थित फेटून घ्यायचं. पहिल्यांदा मी वन फोर्थ कपच घातलेला आहे दूधसुद्धा. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल जरी वापरलं किंवा मेल्टेड बटर जरी वापरलं तरीसुद्धा चालतंय, पण मी तुम्ही तूप वापरलेलं आहे. तुपाने खूप छान चव येते. हे बघा हे बॅटर पण आता मिक्स होते. ह्याच्यात गाठी कोणत्याच राहिल्या नाही पाहिजेत. गूळसुद्धा घालून हे तुम्ही करू शकता.
इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक कप, अडीचशे मिलीचा एक कप आहे तो. आणि बेकिंग पावडर एक टीस्पून घेतलेली आहे आणि खायचा सोडा एक अर्धा अर्धा ते पाव चमचा घालायचा आहे आपण याच्यात. ती क्लिप माझ्याकडून डिलीट झाली त्यामुळे मी ते अपलोड करू नाही शकले. आता जे ड्रायफ्रूट्स भिजवलेले होते दालचिनीचा तुकडा काढायचा आहे आपण.
त्यातला
आणि हे जे मिक्स आपण मगाशी बॅटर केलं होतं ना पिठी साखर दूध आणि तूपचं, तर त्याच्यात ना आपण आता हे घालायचं आहे पीठ, जे आपण मगाशी चाळून घेतलं होतं ते. आता हे सगळं पीठ ह्याच्यात बरोबर बसतंय, ह्या मापानंच केलेलं आहे, म्हणजे होते बरोबर ह्याच्यात, म्हणजे कमी जास्त वगैरे काही होत नाही. आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर आपण वर लागलं आपल्याला जर हे घट्ट वाटलं पीठ तरच आपण ह्याच्यात वरतून दूध घालायचं आहे. मला वाटलेलं की हे लागणारच आपल्याला दूध आणखी वरतून, म्हणून मी थोडंसं दूध ह्यात ॲड केलेलं आहे.
पण आपण इथे ड्रायफ्रूटचा केक करणार आहे आणि तिथे भिजलेले आहेत, त्यामुळे त्याच्यात आता मॉइश्चर आहे, त्यामुळे त्या म्हणून आता हे आपण जे बॅटर आहे ते घट्टच ठेवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही.
जास्त पातळ करायचं नाही, हा रेग्युलर केक नाही आहे, हा फ्रूटचा केक आहे ड्रायफ्रूटचा, त्यामुळे दूध कमीच घालायचं आहे बेतानं.
आता मी थोडंसंच ह्याच्यात घातलेलं आहे दूध.
परत मी ह्याच्यात वन फोर्थ कप दूध घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गाठी राहता कामा नयेत, व्यवस्थित एकदम एकदम असं स्मूथ बॅटर झालं पाहिजे याचं. तुम्ही बघ बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि जर साखरेच्या ऐवजी तुम्हाला इथे तुम्ही गूळही वापरू शकता आणि साखरसुद्धा ब्राऊन शुगर वापरली तरी ह्याची चव छान येते. जास्त घट्ट वाटलं म्हणून मी एक थोडंसंच एक दोन चमचे दूध ह्याच्यात ॲड केलेलं आहे. बघू शकता बॅटर किती सुंदर दिसत आहे. वास तर एकदम छान येत होता हा केक करताना आणि शिजल्यावर तर पूर्ण घराच्या बाहेर गेला होता वास, इतका छान ह्याचा वास आणि चवीला सुद्धा एकदम छान लागतो. आता याच्यात आपण हे सगळे भिजवलेले ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. ड्रायफ्रूटचा सुद्धा कलर किती चेंज झालाय बघा की, बघा रस बघा केवढा झाला आहे संत्र्याचा. जर तुम्ही बॅटर हे पातळ केला की नाही मग तुमचा केक फसला म्हणून समजायचं. हे सगळं ड्रायफ्रूट्स आहेत की सगळे खाली जाऊन बसणार मग. आता हे ना हे मला हलवायला येत नव्हतं व्यवस्थित विस्करणे, म्हणून मी नंतर चमचा घेतला, चमच्याने व्यवस्थित हलवलं हे. आणि नंतर आपल्याला एक महत्त्वाचं एक सिक्रेट ट्रिक म्हणजे ह्याच्यात काय घालायचं आहे म्हणजे जेणेकरून आपला केक एकदम फ्लफी होणार आहे, ते म्हणजे एक टीस्पून व्हिनेगर. व्हिनेगर यात ॲड करायचं आहे.
ही तयारी अगोदर सुरुवातीलाच करून ठेवायची. केक करायच्या सुरुवातीला एकदम, म्हणजे पहिल्यांदा भांडं प्रीहीट करायला ठेवणे आणि केक टीन तयार करणे ही महत्त्वाची कामे आहेत. मला नंतर माझ्या लक्षातच गेलं हे आपण, म्हणजे फक्त माझ्या लक्षात होतं की आपण कागद तयार ठेवलेला आहे. आणि आता ह्या बॅटरमध्ये आपण एक टीस्पून व्हिनेगर ॲड केलेलं आहे. हे फक्त सगळीकडे मिक्स करायचं व्यवस्थित, जास्त वेळ ह्याला द्यायचा नाही आहे. हे व्यवस्थित व्यव मिक्स झालं असं वाटलं की लगेच मिक्स होतं आहे ते. मिक्स झालं का नाही लगेच त्या भांड्यात ओतून द्यायचं. ही प्रोसेस थोडी फास्ट करायची आहे आपल्याला. आणि त्याचं टेक्स्चर पण बदलतं आहे. हे बघा, एकदम असं फ्लफी असं फुगल्यासारखं दिसायला लागलेलं आहे. आता ह्याच्यात आपण हे टीनमध्ये, आपल्या केक टीनमध्ये हे सगळा हे बॅटर ओतून घ्यायचं आहे.
वास भारी यायला लागला ह्याचा. वास म्हणलं लय भारी आलाय.
किती छान दिसते बघा हे. आता मी हे ही रेसिपी केल्यानंतर परत आमच्या घरात अजून एकदा हा केक झाला होता. आता परत आता दोन तीन दिवसात दोन तीन दिवसात आणखीन एकदा होणार आहे बघा. एवढा आमच्या घरात आवडतोय हा केक. वरतून ड्रायफ्रुट्सनी गार्निशिंग करायचं आहे. टुटी फ्रुटी, काजू, बदाम तेवढंच घातलेलं आहे मी. आणि आता आपण ह्याला बेक व्हायला ठेवूया. ओव्हनचं काय माहीत नाही मला किती डिग्रीवर, कारण ओव्हन माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी ओव्हनची काय माहिती सा नाही सांगू शकत. ही आपली पद्धत बेस्ट आहे, एक नंबर. हा केक व्हायला वेळ लागतो बरं का जास्त. बारीक गॅसवरच ठेवायचा शिजायला, मोठा गॅस करायचा नाही. केक शिजला का ते आपण चेक करूया. टूथपिकने किंवा असं चाकूने बरोबर मध्ये घालून घालायचं ते चाकू, म्हणजे क्लीन निघाली तर समजायचं आपलं प्रॉपर शिजलेलं आहे हे. आणि थंड झाल्यावर साईडने पहिला काढायचं आणि मगच हे करायचं, प्लेटमध्ये भांडं पालथं करायचं. मला हा केक शिजण्यासाठी जवळजवळ का नाही तास ते दीड तास गेलेला आहे. एकदम बारीक गॅसवर शिजवत ठेवलेला होता. हे बघा किती छान निघालेलं आहे. पूर्ण भांडंसुद्धा क्लीन आहे आपलं केक टीन. आणि आपलं बटर पेपरपेक्षा भारी काम हे. ब्लँक पेपरला मस्तपैकी तेल चोपडायचं, तूप काय असेल ते बटर वगैरे, काम आपलं होऊन जाते. ॲडजस्टमेंट आपले मिडल क्लास लोकांचं हे मग पहिलं काम आहे ते. किती सुंदर दिसायला लागलं बघा. मला आता बघूनच आणखीन खाऊ वाटायला लागलं.
हम्म हम्म खाऊ के खाऊ केक आहे. हम्म.
हे बघा किती स्पॉन्जी पण झालेलं आहे. आणि आमच्या बारकाचं बघा काय चाललंय.
हा देते, सरक सरक देते. हम्म.
एकदम मस्त चविष्ट आणि एकदम उत्कृष्ट झालेला आहे केक. आता अर्णवला देऊया खायला. अर्णव बघू काय म्हणतोय.
सपक झाला का जास्त गोड?
भैया इथं भैया.
हो इथं भैया. वगैरे काय शूट करायचं म्हणले की नाही, मध्ये मध्ये येतोय त्या ट्रायपॉडला मोबाईल लावलेला असतो, त्या ट्रायपॉडच हलव, कुठं काय कर, हे सगळं चाललेलं असते. त्यामुळे शूट करायचा सुद्धा मूड निघून जातोय. आणि ते की जे आता आहेत ना आमच्या रेंटने राहणारे, तर त्यांची मुलगी लहान आहे, ह्याच्यापेक्षा थोडीशीच मोठी आहे, पण तिच्या आईने तिला काही वळणच लावलेलं नाही आहेत. म्हणजे तुम्हाला काय माझ्याबद्दल आता वाटतंय ते वाटू दे, पण म्हणजे असतात एक एक मुलं हट्टी, पण इतकं कोण असतंय हट्टी? म्हणजे तिला काय सांगितलं ते फरकच पडून घेत नाही, ते सुद्धा नाही आणि तिची आई पण नाही. म्हणजे आपण एक लहान बाळांचं एक सोडून देऊया की असतात हट्टी मुलं, पण आई वडिलांनी पण काहीतरी संस्कार द्यायचे असतात, काहीतरी चांगल्या सवयी शिकवायच्या असतात, पण ते तसला काहीच प्रकार नाही आहे त्यांच्यात. म्हणजे बिहारीच फॅमिली आहे सोडा, पण बरेच जण आमच्या तिथं राहून गेलेले आहेत आता, पण असला काय कधीच प्रकार नव्हता घडलेला, हे पहिल्यांदा झालेलं आहे. आणि अक्षरशः त्या विचारानं की नाही माझं हे डोकं दुखायला लागलेलं आहे, जास्त टेन्शन मला सहनच होत नाही. दिवसभर तर काय आराम करायला मिळत नाही, काय ना काय तर चालूच असते. त्यात अर्जुन झोपल्यावर कधी लवकर उठतोय, मध्ये मध्येच उठतोय. त्या मुलांचं तर तुम्हाला टायमिंगचं माहितीच आहे. आणि त्यामुळं तर ह्या झोपल्याशिवाय तर काहीच करता येत नाही आहे मला. म्हणजे रे रेसिपी वगैरे शूट करून ठेवलेल्या आहेत मी, तरीसुद्धा त्या अपलोड करायचं म्हटलं की नाही जवळ म्हणजे लवकर, तरीसुद्धा होत नाही मला. प्लीज मला काहीतरी ह्याच्यात ह्याच्यातून काहीतरी मार्ग काढायला सांगा. म्हणजे प्लीज मला याच्यातून मार्ग काढा काहीतरी. म्हणजे मी तिला रूम सोडायला तर सांगणारच आहे, ती म्हणते की पुढच्या महिन्यात सोडणार आहे रूम, तोपर्यंत तरी मला काहीतरी त्याच्यातून मला असं काहीतरी मार्ग पाहिजे जेणेकरून माझ्या मुलाला त्रास नाही झाला पाहिजे. का तर आपण आपल्या मुलाला कधी मारत नाही, काय नाही, आणि दुसऱ्यांच्या मुलांनी मारलेलं का बरं आपण सहन करून घ्यायचं.
तर असो, तुम्हाला तर माहितच आहे आपल्या रेसिपीज म्हणजे साध्या सोप्या, काय फॅन्सी नसतात काय नसतात, पण आहे त्यातच एक थोडासा ट्विस्ट दे देतोय आपण आणि त्या आणखीन चविष्ट बनतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, व्हिडिओ स्किप कुठेही करू नका, फायदा तुमचाच आहे.
त्या कपड्यात बघ माझं
आज अर्जुनचे जे नको नको होते ते कपडे म्हणजे बसत नव्हते ते कपडे बाजूला काढलेले आहेत. सॉक्स आणि रोजचे जे कपडे आहेत ते घड्या घालून ठेवत होते आणि सॉक्स सापडत नव्हते. म्हणून तुम्हाला पण एक ट्रिक सांगावी म्हणून ही ट्रिक आहे, नक्की बघा.
नाही.
नाही, याच्यात पण नाही आहे, असायला पाहिजे एक तिथं. असला अजून एक पाहिजे बघ सॉक्स.
उचला. म्हणजे कापड करायचं ना?
नाही नाही, चांगला आहे तो, हे ठेव सगळं
हे मी घरी घालून त्यातच ठेवतो.
पप्पांच्या कप्प्यात ठेव. हे सगळं उचल की. हिरवा टॉळ हे कुठे गेला माझा स्टोल?
एक स्टोल असेल तर दे मला जरा.
कशाला
ते असं मला बांधायचं पाठीमागे जरा.
आहे की, घे की, गुलाबी कलरचा आहे बघ शिल्लक
हिरवा स्टोल इथं आहे.
आहे ना. गुलाबीवाला कुठे आहे बघ.
गुलाबीवाला इथं नाही.
सॉक्स आपले असे सुट्टे ठेवले का नाही वेगवेगळे तर कुठे पण जातात. आता हे बघा, हे एक एकच जोड आहेत, हा वेगळा आहे, हा वेगळा आहे, हा वेगळा आहे. हम्म? आता हे जे पेअर शोधायला पाहिजेत म्हणून एक ट्रिक काय सांगितलेली आहे मी, अर्जुन जरा शांत बस. हे आणि हे एकत्र असं जोडायचं आणि असं हे गुंडाळायचं. आता मी तुम्हाला उलटं दाखवायला लागले. आणि हे पूर्ण गुंडाळायचं आणि हे एक नाही ओपन साईड ही ती अशी फोल्ड करायची, हे सगळं असं आतमध्ये घालायचं. आणि आम्ही असं एक ह्याला बॉक्स केलाय. आता अर्जुनचे सॉक्स, त्याच्या पप्पांचे, अर्णवचे आणि माझे. हा दाखवते थांब, त्यांना दाखव की पहिला फ्रेंड्सना, तुझ्या फ्रेंड्सना दाखवायचं, फ्रेंड्सना सरक तिकडं. हे असं ह्याच्यात ठेवून द्यायचं, म्हणजे मावतात पण सगळे व्यवस्थित एका ठिकाणी आणि सापडतात पण लगेच.
अर्जुनचे सॉक्स तुम्हाला दाखवते परत. आणि हे हे असं आणि हे बंद बाजू वरती आणि हे फोल्ड करायचं.
मी उची एक बर बर.
हे फोल्ड केलं की नाही, हे धरायचं आणि ह्याच्यात आतमध्ये घालायचं. हे सरक तू मधनं, हे असं.
मी.
तर कसा वाटला मग आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपीसुद्धा नक्की तुम्ही ट्राय करून बघायचा आहे. आणि ट्राय केल्यानंतर मला फोटो इंस्टाग्राम I डीवर पाठवायचा आहे. माझी इंस्टाग्रामची I D me description बॉक्समध्ये देते आहे. आणि मागे जो केक केलेला आहे गाजरचा केक, तो सुद्धा तुम्ही करून बघा, तोही खूप छान लागत होता आणि टेस्ट म्हणजे माइंड ब्लोईंग. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अशा छान छान रेसिपीज आणि अर्जुनच्या गमती जमती आणि असे उपद्व्याप ऐकण्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या फ्रेंड्सनासुद्धा एवढ्या छान छान सोप्या सोप्या रेसिपीज शिकता येतील आणि ते चांगल्या पद्धतीने करू शकतील.
तर.
चला बाय, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, good night. सुखी राहा, आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या. गुरुदेव दत्त.